हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टायटल पाहून व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे तर ते समजलंच असेल. खूप दिवसांपासून ते काम पेंडिंग होतं, म्हणजे किचनची साफसफाई म्हणा, मेकओव्हर म्हणा किंवा किचनचा कायापालट म्हणा, पण खूप दिवसापासून डोक्यामध्ये होतं किचन सफाई करायचं. त्याच्यामुळं बाकीचे काही आज व्हिडिओ शूट केलीच नाही सकाळपासनं. आता नाश्ता झाला, बाहेरची सर्व कामं झाली, स्वयंपाकाचं काम झालं आणि आत्ता टायमिंग झाला आहे 12 वाजले. तर म्हटले आता इथून पुढे मी माझं काम व्यवस्थित करू शकते. त्यात आता जवळजवळ 3-4 दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते. त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत होते, त्यातून अशी कमेंट आली की ताई तुमचे लॉंगच व्हिडिओ आम्हाला बघायला आवडतात. म्हटले चला असं करूनसुद्धा उपयोग नाही. तर आज टाईम होता आणि मेन हे काम करायचं होतं. म्हटले थोडंसं किचनमध्ये चेंजेस करावं. आणि दुसरं असं की माझा जो दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती थोडंसं आता शॉर्ट व्हिडिओ थ्रू जरा थोडंसं रेसिपीज म्हणा किंवा काय, तर थोड्या त्या पण सुरू कराव्या. त्यामुळं त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. जसं इथं प्रेम दिलं तसं तिकडे पण द्या. तर चला टाईम वेस्ट करायचाच नाही आहे आणि पुढच्या कामांना सुरुवात करायची आहे. हा सर्व असा पडलेला पसारा इथे, हे बघा, हे बघा, हे बघा.
आज सकाळी सुट्टीचा दिवस होता तरी पण सकाळी लवकर उठले, कुठलाही टाइमपास करत बसले नाही, मोबाईलमध्ये बघ किंवा काय. आणि म्हटल्यास कसल्याही परिस्थितीत किचनची सफाई करायची. तर तुम्ही किचनची अवस्था बघू शकता, पूर्ण डबे, पूर्णपणे रॅक इतके जास्त खराब झाले होते की मला अक्षरशः कोणी पाहुणे आले की लाज वाटायचे. कारण मला दिवसभर जॉबमध्ये जातो, एक सुट्टी येते त्यामध्ये रिलॅक्स किंवा आईकडं जाणं आणि मध्ये झालेल्या वातावरणामुळे मला काही किचनमध्ये लक्षच द्यायला भेटलं नव्हतं. त्यामुळे किचनची जी अवस्था आहे तर अशा प्रकारे झाली होती. त्यामुळे मला अक्षरशः कोणी आलं की लाजिरवाणं वाटायचं.
की आता अशी किचनची कंडिशन झालेली आहे. हे बघा सर्व पसारा हा पूर्ण रॅक असा, मला ॲक्च्युली तो काढायचा आहे पण घरचे काढून देत नाही, तो एक्स्ट्राचा आहे. आणि तिथं असलं ना की जातच काही नाही काही, काय म्हणताय, तो रॅक काढून टाकायचा आहे.
अहो किती आवराव तरी तसंच, किती दिवसभर माणूस चालू करते काही नाही काही.
तर त्याच्यामुळं तर इथं आणि मग हे पण मांडणी चालले काढायचं. तर असे बरेचशी कामं आहेत की जी पेंडिंग आहेत आणि ती होतच नाही आहेत. आणि सर्व सर्व पसाराच पसारा. आणि कसं छोटासा किचन असेल ना तर काय होतं की तेवढ्या स्पेसमध्ये बरोबर सर्व गोष्टी व्यवस्थित ऑर्गनाईज होतात. पण जेवढा मोठा ना तेवढा पसारा जास्त आहे. आमचा किचन खूप मोठा आहे, हॉलपेक्षा पण मोठा आहे. तर म्हणजे इथून हॉलमधून एंटर झाल्यानंतर पूर्ण भरपूर मोठा पॅसेज आहे. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर कमीत कमी 7 ते 8 माणसं आम्ही इझिली जेवायला बसतो. तर एवढा आमचा खाली किचनचा पॅसेज राहतो. तेव्हा म्हटलं आज पहिलं त्याचं काम करून घेऊ. खूप जास्त
आज इथे सकाळी लवकर उठले, नाश्ता करून घेतला पहिला आणि त्याच्यानंतर इथे आता करायला घेतलं होतं. आणि एक साईडला दिसत असेल सासूबाई कुकर लावत होत्या. म्हटले मी सकाळची नाश्त्याची तयारी केली होती, त्याच्यानंतर बाकीचं बाहेरचे कपडे किंवा बाहेरचं जे आवरण होतं ते सर्व आवरलं. आणि आज म्हटले कसल्याही परिस्थितीमध्ये किचन जी साफ करायची. आता काय होते, सध्या पाऊस मध्येच हवा सुटते, त्यामुळे धूळ पण खूप जास्त झाली होती आणि त्यामध्ये माझं लक्षच भेटत नव्हतं. दिवसभर बाहेर जॉबला जाते, किती नाही म्हटलं आपण जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा बरंचसं घराकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामध्ये माझी ड्युटी जास्त आहे, तर त्यामुळं थोडंसं अवघड होतंय. पण त्यातल्या त्यात वरचेवर साफ करत असते, पण मध्ये आता जे झालं तर त्याच्यामुळे मला वेळच भेटत नव्हता. म्हणून म्हटलं आज काही झालं तर किचन साफ करायची. तर सुरुवात कुठून केली, पहिलं किचनचा प्लॅटफॉर्म जो आहे तर तो साफ करण्यापासून केला. वरून सुद्धा उभा अख्खा किचन धुवून घेतला. पण ते व्हिडिओ काही मी क्लिक केलंच नव्हतं, म्हणजे ते व्हिडिओ काही शूट झालीच नाही, फक्त मोबाईल लावून ठेवला होता. तर पहिलं इथं धुतलं, त्याच्यानंतर आले खिडक्यांकडे. खिडक्या पण खूप जास्त खराब झाल्या होत्या, ज्या जाळ्या आहेत त्या पूर्णपणे पॅक झाल्या होत्या, तर त्यासुद्धा धुवायला घेतल्या होत्या. म्हणजे म्हटले आज काहीही झालं तरी सर्व किचन क्लीन करून टाकायचं, कारण मी म्हटले की कोणी पाहुणे अचानक आले किंवा काय, आणि थोडंसं आपलं जर असं अस्तव्यस्त असेल किंवा असं किचनची अवस्था असेल तर आपल्याला सुद्धा खराब वाटतं. आणि काही काही लेडीज अशा असतात बघा गावाकडनं आल्यावरती, त्यांचं बरेचसं असं छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष असतं आणि सासूबाईंना सुद्धा आरवीला घेऊन पॉसिबल होत नाही. तरी मी तर करायला घेतल्यानंतर तर त्यासुद्धा हेल्प करायला लागल्या. तर इथं मी व्यवस्थित खिडक्यांच्या काचा, त्याच्यानंतर ज्या ग्रिल आहेत त्या व्यवस्थित घासून स्वच्छ केल्या. आणि आपलं कसं होतं, एक हाती काम असेल ना तर व्यवस्थित राहतं, जरी आपण व्यवस्थित लावलं तर. पण माझं तसं होत नाही, जरी मी लावून ठेवलं तर मग दिवसभरामध्ये त्यांच्या हाताने जी जागा मोकळी केली पुन्हा त्याच्यावरती येऊन तेवढाच नको असणाऱ्या वस्तू पड, मग त्याच्यामुळे पुन्हा आहे तशीच अवस्था होते. तर म्हणून म्हटलं आज काही झालं तरी पहिलं स्वच्छ करून घ्यायचं. तर ही जी खिडकी ती साफ केली. त्यानंतर दुसऱ्या बाजूची खिडकी, ही खिडकी खूप जास्त खराब होते. काय होतं, विरुद्ध दिशेला असल्यामुळे ना पूर्णपणे जी हवा जी आहे तर ती फिरते घरामध्येच, म्हणजे किचनमधल्या किचनमध्ये. जरी साफ केली तरी 8-10 दिवसात लगेच आहे तशीच होते. पण एक तर गोष्ट लक्षात आली, म्हटले ह्यावेळेस जर किचन साफ केला तर वरचेवर राहते, एक एक बाजू घ्यायची, एक आज कोपरा, उद्या दुसरा कोपरा, एकदम असं म्हटलं की खूप जास्त अंगावर येतं. म्हणजे मी सकाळी 11 वाजता सुरू झाले होते, मला संध्याकाळी 11च वाजले. त्याच्यामध्ये मग दुपारचं जेवण करायला थांबावं लागलं, त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक, त्यानंतर जेवण. तर आणि मग ते ह्याच्यामध्ये सुद्धा गेले होते मार्केटमध्ये, कारण मार्केटमध्ये म्हटले जरा मला काही किचनसाठी डेकोरेटिव्ह वस्तू भेटतात का ज्या छान वाटेल. तर इथं किचन घासून झाल्यावर, खिडक्या घासून झाल्यावर इथे नळसुद्धा साफ केले, जो वरती कडी दिसते ते सुद्धा साफ केले. बोर्डसुद्धा खूप जास्त खराब झाले होते. का होतं, आपल्या डोळ्यांना थोडंसं खराब वाटतं. आपण दिवसभर जेव्हा बाहेर राहतो, मी त्या दिवशी म्हटले आपण एका जॉबवरनं सुटले की दुसऱ्या जॉबवरती सुरू होतो. तर आज हा दुसरा जॉब म्हणावा लागेल. आणि आल्यानंतर आपल्याला जी जागा प्रसन्न हवी आहे, एकतर दिवसभर ऑलरेडी मी खूप थकून दमून आलेले असते आणि त्यातल्या त्यात असं वाटतं आल्यानंतर बाबा थोडंसं तरी डोळ्यांना प्रसन्न वाटावं, चकाचक वाटावं असं असावं, पण असं काही होत नाही. तर त्याच्यामुळे आल्यानंतर मग खूप जास्त चिडचिड होते. अजून एकतर खूप थकलेले असते, त्याच्यानंतर आल्यानंतर असा सर्व किचनभर पसारा किंवा हे झालेले रॅक खराब, त्यामुळे अजून चिडचिड व्हायची. जे प्रसन्न वाटायला पाहिजे ते वाटत नसायचं. त्यामुळे मग आज आवर्जून करायला घेतलं. आणि आता इथे घेतली होती भांडी घासायला. तर सासूबाई म्हणत होत्या आतमध्ये बेसिंगमध्ये घेऊ, म्हटले नाही नको, बाहेरच घेऊन जाऊ, कारण आतमध्ये ना भांड्यांवरती जोर बसत नाही, मग पुन्हा तशीच भांडी तेलकट वगैरे राहतात. तर त्या हिशोबाने तर इथं मी बाहेर भांडी घासण्यासाठी घेतली होती, सर्व स्टीलची भांडी. तरी पण पॉसिबल झालं नाही जे आमच्या घरातली तांबे पितळेची भांडी आहेत तर ती घासायला. आता हा जो रॅक आहे तर तो सुद्धा मी इथे काढत होते, म्हटले तो सुद्धा बाहेर घेते आणि त्याला सुद्धा आपण आज घासूनच टाकू, म्हणजे अप टू डेट सर्व करायचं. पण आज मला ना शक्यच झालं नाही. आणि जे कडापे आहेत ते पुढे जाऊन तुम्हाला दिसेलच, ते खूप जुनकट असे झालेले आहेत, म्हणजे बरेच दिवस झाले असेल लावलेले माझ्या लग्ना अगोदर, कधी काय माहीत नाही, पण ते पूर्णपणे व्हाईट पडलेले आहेत. तर माझं असं डोक्यामध्ये होतं की त्याला वॉलपेपर लावायचा, पण वॉलपेपर म्हटले पुन्हा खराब होणार, ओली भांडी ठेव किंवा काय, तर त्याच्यामुळे थोडंसं पुन्हा तेच तेच करण्यापेक्षा हा जो रॅक दिसत आहे तर तुम्हाला दिसत असेल कितीही पुसून काढला, त्याच्यावरती भांडी घासून लावली तरी तो असा चकाचक दिसत नव्हता, म्हणजे आहे तसंच पुन्हा. कारण मला असं वाटायचं त्या कडाप्यांमुळं, तर माझं त्याला वॉलपेपर लावायचं डोक्यामध्ये होतं, पण मला एकतर वॉलपेपर पॉसिबल पण झाला नाही लगेच मार्केटला गेल्यानंतर, आणि म्हटलं तर पुन्हा खराब होणार. त्यामध्ये ह्या फ्रीज, एकच फ्रीज ठेवायचा म्हटलं तरी अवघड होतो, आणि ते दोन दोन फ्रीजचा गोंधळ, तर त्यांना म्हणत होते आपण एक देऊन टाकू, पण त्यांचं असं आहे की वस्तू विकायला सोपी जाते, घ्यायला खूप अवघड जाते. आणि मला सुद्धा बरोबर वाटतं, मध्ये बरेच दिवस त्याचा उपयोग होत होता, त्याच्यामुळं मग म्हटले ठीक आहे. तर फ्रीजचं पण थोडी अडचण होते, दोन फ्रीज असल्यामुळे, एक लग्नातला आणि एक घरातला, पण तरी ठेवून दिलेलं आहे कधी अडीअडचणीला, कारण मी बऱ्याच वेळा ही गोष्ट शेअर केली, मध्ये केक बनवायचे तेव्हा दोन्ही फ्रीजचा खूप उपयोग व्हायचा, त्याच्यामुळे ते पण नकोच म्हणतो. आणि इथं अशा प्रकारे दोन्ही रॅक मोकळे केले. आता म्हटले इथं काय करावं, जो हा कोपऱ्यातला रॅक आहे तुम्ही मगाशी पाहिलं, त्याच्यामध्ये म्हणजे न वापरणाऱ्या वस्तू, बंद पडलेले कुकर किंवा बंद पडलेल्या वस्तू, चेंबलेल्या वस्तू खूप वेळा काढल्या, पण पुन्हा पुन्हा तिथं तसंच तो भरला जातो. आणि किंवा जे टाकून देण्यासारख्या वस्तू आहेत, म्हटले ह्याची काय करावं किंवा ह्याच्यामध्ये खराब दिसणार नाही असं काय करावं. तर मी इथं काय केलं, की अशा प्रकारे इथे पडदा लावून घेतला. आणि हा जो बाजूचा रॅक आहे तर त्याचा उपयोग होतो म्हणजे स्टीलचे डबे वगैरे, आणि काढायचं म्हटलं तरी ते काढून देत नाही. त्यांना खूप वेळा म्हटले, पण त्यांचं असं आहे की काढायचे म्हटले का पुन्हा मग ती भिंत जी आहे तर ती प्लेन करावी लागणार, व्यवस्थित करावी लागणार आणि त्याच्यानंतर मग ते काढणं योग्य होईल. आणि सर्वच गोष्टी मी डिसिजन घेऊ शकत नाही, विचारावं लागतं तर त्यामुळं. आणि इथं बघा डायनिंगवरती अशा प्रकारे सर्व पसारा पडलेला होता. तर इथं ज्या छोटे छोटे माझे डबे आहेत कडधान्याचे तर ते मी पुसून घेत होते, कारण मी सर्व एकदमच सफाईला काढलं नाही. एक सुट्टी पडते त्याच्यानंतर पुन्हा मग ते राहायला असतं तर पूर्ण 8 दिवस ते सर्व खोळंबा होणार, म्हणून मी एक एक वस्तू साफ करत होते, सर्व एकदम घेतलं नाही. काय होतं एकदम सर्व खाली काढलं की सर्व गोंधळ होतो. आई आली होती, तिची तब्येत बरी नाही, तर तिला असं वाटलं ही दिवसभर आलीच नाही तर रूममध्ये. मी तिला पहिलंच म्हटलं होते, आई ह्या आठवड्यात मला खूप काम आहे, तू ये, पण मला तेवढा वेळ तुला पुरेसा द्यायला भेटणार नाही. तर ती म्हणले ठीक आहे. तर आरामासाठी तिला घेऊन आले होते, तर ती बघायला आली होती काय चाललंय. तर इथं मी अशा प्रकारचे रॅकला लावलेले भांडे आहेत, म्हटले तिथं पसारा व्हायला नको, अशा प्रकारे डबे किंवा काय सर्व ठेवून देत होते. आणि इथं मग आता ओव्हन वगैरे साफ, पण आरवी खूप मध्ये मध्ये गोंधळ करत होती, ती सारखीच ते जे काम मला करायचं असायचं ते तिला पण करायचं असतं. तर ही तेच म्हणत होती मामा मला पण करायचं म्हणून. तर इथं सर्व ओव्हन असेल किंवा काय सर्व चकाचक क्लीन केलं. त्यानंतर मिक्सर आणि सर्व भांडी व्यवस्थित करून घेतली आणि जी घासलेली भांडी होती ती व्यवस्थितच बाहेर ठेवली. त्यामध्ये त्यातल्या त्यात पाऊससुद्धा आला. पाऊस आल्यामुळं सर्व पुन्हा घाईने आतमध्ये आणावं लागलं. तर हा सर्व चाललेला असा माझा दिवसभराचा गोंधळ. आणि त्यामध्ये बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही, कारण एकतर वेळच भेटत नाही, सर्वात महत्त्वाचं रिझन की वेळ नाही भेटत. आणि मी शॉर्ट व्हिडिओ म्हटले तर बऱ्याच जणांचं असं होतं की शॉर्ट व्हिडिओ नाही पाहायला चांगले वाटत, तर त्यामुळे तर इथं मी आता ओव्हन पण साफ केला. त्याच्यानंतर इथं भांडी बघा मस्त चमकत होती. तर ही भांडी सुकेपर्यंत मी काय केलं, मार्केटला गेले. मी म्हटले की मार्केटला गेल्यानंतर म्हटले पाहावं मला काही छान डेकोरेटिव्ह वस्तू भेटतात का. तर आता बऱ्याचशा मिशोवरनं मागवलेल्या आहेत, पण आता बघू त्या जेव्हा येतील तेव्हा तुमच्याशी शेअर करेलच. तर इथं सर्व भांडे चकाचक, तांबे पितळेची भांडे काही घासून झाले नाही. हे करता करताच आम्हाला 5-5:30 वाजले होते. काय होतं काढायला सोपं जातं, पण त्याच्यानंतर पुन्हा त्या गोष्टी लावायला खूप छोट्या मोठ्या गोष्टी असतात, 2 दिवस असेच निघून जातात. आणि इथं मी हा पेंट करायला घेतला. मग झालं असं की जवळजवळ 2 दिवस हा सुकलाच नाही, त्याच्यामुळे मला भांडी अशीच एक साईडला हॉलमध्ये ठेवायला लागले. म्हटले बघू दे की कसं वाटतंय म्हणून, वॉलपेपर नकोच, पुन्हा खराब होणार, पुन्हा मग तोच तोच गोंधळ होण्यापेक्षा. तर पप्पांना मी विचारलं की बाबा कोणता कलर लावू, तर पप्पांनी सांगितलं की ब्लॅक कलर म्हणजे असा असा कलर लावून घे म्हणून. तर मग मी इथं आता झाले असेल टायमिंग 7-7:30 वाजले असतील. तर इथे पेंट करायला घेतली होती. म्हणजे रॅक छान दिसत होतं. तुम्हाला लगेच बाजूची जो रॅक आहे म्हणजे जे उभा कडाप्पा आहे आणि कलर लावलेला आहे ह्यामध्ये लगेच फरकसुद्धा दिसत असेल. तर मग मला कुठंतरी डोक्यात वाटलं की आपण एवढं साफ करतोय पण पाहिजे तसं आपल्याला क्लीन का दिसत नाही. नंतर लक्षात आलं की जे रॅक आहे तर ते खराब आहे, एकतर आपल्याला काढून देत नाही. त्याच्यानंतर आपण अशा प्रकारे थोडंसं त्याला रिनोव्हेट करू शकतो, तर ते सुद्धा केले. तर असा माझा दिवसभर चालला होता गोंधळ आणि माझी सफाई.
तर बघा कसा झालाय माझा. तर अजून काहीच आवरलेलं नाही, फक्त रॅकला कलर मारून झालाय, भांडी तशीच पसारा पडलाय. ते करत असताना स्वयंपाक पण केला, आज थोडा पण आराम भेटला नाही, गालच खाली गेला माझे. आणि इथंही तसाच पसारा पडला आणि उद्या पुन्हा ड्युटीवर जॉईन व्हायला लागणार. तर तेच टेन्शन आलं, तर कसं होणार माझं. तर फ्रीजचं चाललंय कसे करायचे दोन फ्रीज अरेंज, एक विकून टाकून म्हणताय तर ते पण तयार होत नाही, त्याच्यासाठी आता बघू. आता इथं स्वयंपाक बागे किचन ओटा कसा भरलाय, अख्खा गच्च भरलाय. रॅक झालाय कलर मारून मस्त, इकडनं पण दिला असा रॅक पूर्णपणे कलर मारला आता इथला.
तर त्यानंतर इथे जेव्हा नंतर माझा पेंट वाळला म्हणजे 2 दिवसांनी, तर इथं अशा प्रकारे भांडी लावून ठेवली, कारण तसाच किचनमध्ये पडलेली होती, सॉरी हॉलमध्ये. तर असा रॅक हा लावून घेतला. बाकीचं काही मला आवरणं झालंच नाही ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या. तर म्हटलं आता जसा टाईम भेटेल तर तसा करील. आणि इथं जी वापराची भांडी तरी अशा प्रकारे लावून ठेवली, म्हणजे जे रेग्युलर वापरायचे ग्लास तांबे असतील. फ्रीज इथे दोन्ही शेजारी शेजारी लावून ठेवले, दोन्ही फ्रीज साफ केले, शेजारीच ठेवले, जेणेकरून म्हटले की जरा व्यवस्थित दिसेल. आणि बाहेरच्या बाजूला मोठा ठेवला की अचानक इंटर झाल्यानंतर असं जे स्टेप स्टेप आहे तर ते दिसायला नको. ओव्हन त्याच्यावरती ठेवला, इथं हे रॅक पण असा ठेवला. तर असं माझा सध्या गोंधळ. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. बाय.